है 2000 to 2400। Okay, protein कितना देना चाहिए बच्चों को? शायद मैं आपको डिटेल में बताऊंगी आज ये प्रोटीन कितना देना चाहिए। बॉयज है तो 52 ग्राम्स ऑफ प्रोटीन रिक्वायर्ड है एट the age of 15, 15 साल तक 52 ग्राम्स ऑफ प्रोटीन रिक्वायर्ड है। और ये सब जो मैं आपको बता रही हूँ वो डाइटरी रेफरेंस इंडेक्स जो है उससे निकाल के आपको बता रही हूँ, तो आप ये लिख लोगे तो भी अच्छा होगा, क्योंकि जब पेरेंट्स हमारी तरफ आते हैं तो पेरेंट्स कहते हैं हमारे सब बच्चे सब खाते हैं लेकिन ओबेस है। जो खाना चाहिए वो नहीं खाते इसलिए वो ओबेस है। ओके, जो खाना चाहिए वो नहीं खाते इसलिए ओबेस है। और अगर वो ओबेस भी नहीं है, अच्छे भी नहीं है, चिड़चिड़ापन बहुत ज्यादा है, फूड खाते हैं लेकिन उनकी बॉडी को हजम नहीं होता है, म्हणजे खातात पण अंगी लागत नाही, अशा जर काही सिच्युएशन असतील तर त्यामध्ये आपण करेक्ट फूड देत नाही म्हणून प्रॉब्लेम असतो. तर आपल्याला काय पाहायचं, सगळ्यात पहिले मी तुम्हाला कॅलरीज सांगितलं किती पाहिजे. सेकंड, अगर आप प्रोटीन दे रहे हो तो बॉयज को 52 ग्राम्स ऑफ प्रोटीन रिक्वायर्ड है एट the age of 15, 15 साल के बच्चों तक वो रिक्वायर्ड है। और गर्ल्स को 46 ग्राम्स ऑफ प्रोटीन, 46 46 ग्राम्स ऑफ प्रोटीन आपण मुलींना द्यायला पाहिजे. आणि कार्ब्स आपण किती देणार? कार्बोहायड्रेट्स मग रिक्वायर्ड आहेत का? नक्कीच रिक्वायर्ड आहेत, ती पण गरज आहे एनर्जी कन्व्हर्जनसाठी, ह्या सगळ्याच गोष्टीची गरज आहे. फक्त आपण कधी मेजर नाही करत आणि हे मेजरमेंट फार अवघड नाहीये. जर तुम्ही आपल्या फॅमिली सोबत असाल, तुम्ही बीटीसी मध्ये असाल तर तुम्हाला ऑलरेडी ह्या गोष्टी शिकवल्यात, तुम्हाला फक्त चेक करायचं आहे. तुम्ही जर मुलांना फॉर्म्युला देत असाल, फॉर्म्युला 11 आहे, फॉर्म्युला 2 आहे, फॉर्म्युला 21 आहे, त्याची लिस्ट मी तुम्हाला देईनच. जर हे फॉर्म्युला देत असाल तर ऑब्व्हियस त्यातनं ही रिक्वायरमेंट कम्प्लीट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये, फक्त तुम्हाला माहिती असण्याची गरज आहे की त्याचं पर्सेंटेज वगैरे किती असावं. ओके, कोणाचा माईक ऑन असेल तर प्लीज त्यांनी म्यूट करून घ्या, कारण मला इकडे आवाज येतोय. मैंने आपको कार्ब भी बताया और फैट परसेंटेज कितना होना चाहिए, 25 to 35% total fats होने चाहिए, लेस देन 10%. सैचुरेटेड फैट्स 10% से कम होने चाहिए और अच्छे फैट्स 25-35% होने चाहिए. ये गर्ल्स बॉयज दोनों को कॉमन है. अगर आप लिख रहे हो, कुछ मिस आउट हो रहा है आपसे, तो आप मुझे चैट बॉक्स में बता सकते हो, मैं आपके लिए रिपीट करूंगी. अगर आप फाइबर देते हो, आप अगर बीटीसी की थाली खाते हो तो मैं आपको बताऊंगी कि आपके बच्चों को बहुत ज्यादा आदत होगी फाइबर इंटेक प्रॉपर लेने की, क्योंकि हमारे घर में रहते ही है सलाड्स. ओके, प्रोटीन रिपीट चाहिए आपको. बॉयज में 52 ग्राम्स ऑफ प्रोटीन, 15 वर्षाच्या मुलापर्यंत सांगते मी हे, तुम्ही 2 आणि 3 वर्षाच्या मुलाला ह्या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करून द्यायला जाऊ नका. 15 वर्ष मुलापर्यंत रिक्वायरमेंट जशी जशी वाढत जाते, ऍट the age of 15, 15 वर्षाच्या मुलापर्यंतची रिक्वायरमेंट सांगते मी. तुम्ही लहान मुलांना 5 ते 7 वर्षापर्यंतच्या मुलांना फक्त आपला फॉर्म्युला एलिमेंट दिला तरी सगळं जातंय त्यात, ते पण सांगेलच मी तुम्हाला, पण आधी फक्त हे लिहून घ्या. 15 वर्षाच्या मुलांपर्यंत मी सांगते. फायबर तुम्हाला किती द्यायचे? फॅट पर्सेंट 25% असेल, 25 to 35% असेल आणि सॅच्युरेटेड फॅट 10% पेक्षा कमी असेल. फायबर इंटेक तुम्ही किती देणार आहात? 31 ग्राम मुलांना आणि 26 ग्राम मुलींना. आता ह्यातनं सगळ्यात महत्वाची जी मिनरल्स असतात किंवा विटॅमिन्स असतात, जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर मुलांना प्रॉपर दिल्या तर त्यातनं vitamin A, C, D, E, K ह्या सगळ्या गोष्टी जाणार आहेत. त्यामुळे त्याचं जे पर्सेंटेज आहे ते आपण कॅल्क्युलेट नाही करू शकत. पण सगळ्यात महत्वाच्या ज्या काही गोष्टी असतात, जिस तरीके से कैल्शियम है, आयर्न है, मैग्नीशियम है, फॉस्फोरस है, पोटेशियम है, जिंक है, अगर इसकी रिक्वायरमेंट हम चेक भी नहीं कर सकते, फिर भी अगर हमने सिर्फ फॉर्मूला 11 उनको रेगुलर दिया तो minimum requirement of this all nutritions minerals complete हो जाते. लेकिन आपने ऐसे देखा कि हम तो रेगुलर देते हैं, हम कुछ न्यूट्रिशंस वगैरह देते नहीं है बच्चों को, तो शायद ये रिक्वायरमेंट कंप्लीट नहीं हो. और ये रिक्वायरमेंट जब कंप्लीट नहीं होती है तो आगे जाके डिफिशियंसी बन जाती है और डिफिशियंसी बनने के बाद वो डिसीज में कन्वर्ट हो जाती है. और वो डिसीज हमें किस तरीके से दिखते हैं बच्चों को, मतलब बच्चे के डिसीज हमें किस तरीके से दिखते हैं? फॉर एग्जाम्पल, बार बार पेट में तकलीफ होना, आपण म्हणतो ना जंत झाले असतील, कृमी झाले असतील पोटांमध्ये, अति गोड खाण्याचं प्रमाण असेल, त्यामध्ये तुम्ही मुलांना साखर सोडून गूळ जरी देत असाल तरी सुद्धा मुलांना हा प्रॉब्लेम येणार. ओके, 15 वर्षापर्यंतच्या मुलाला पोटदुखी जर खूप जास्त प्रमाणात असेल तर मला वाटतं की खूप अंगणवाडीमध्ये, महानगरपालिकेच्या शाळांमध्ये त्यांना ते रेग्युलर कोर्सेस दिले जातात. पण तुम्ही तुमच्या मुलांना देताय का हे तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरला विचारून सजेस्ट करून घेऊ शकता. कारण माझ्याकडे चार्ट बनलेला आहे माझ्या दोन्ही मुलांचा, त्यामुळे प्रत्येक 6-6 महिन्यांनी ज्या देण्याच्या गोष्टी आहेत त्या कंपल्सरी मी त्यांना देत असते. तर तुम्हाला पण चेक करायचंय, कदाचित तुम्ही ही गोष्ट अवॉइड करत असाल, गालांवरती चट्टे येणे, व्हाइट पैचेस आ जाते, हम सब दे रहे बच्चों को, लेकिन व्हाइट पैचेस अगर है तो आपको वो मेडिसिन उनको देने की जरूरत है. जे कृमी असतात पोटातले, गोड खाल्ल्यामुळे जे तयार होतात.
चिड़चिड़ापन अगर बहुत ज्यादा है, जो खाते हैं वो डाइजेस्ट नहीं कर पाते हैं, नींद भी अच्छी नहीं है, बार बार यूरिन को जाने के लिए वो डिस्टर्ब हो जाते हैं, तो ये सब सिम्टम्स उसके हो सकते हैं। क्योंकि हम सब चीजें अच्छी देते हैं, लेकिन फिर भी अगर आपके बच्चे स्वीट की तरफ बहुत ज्यादा है तो ये तकलीफ उनको है, 100% उनको ये तकलीफ है। ये सब चीजें कहाँ से जाएंगी आपके बच्चों को? फॉर्मूला 11 से जाएंगे। लेकिन आप जब health की तरफ ध्यान देते हो, मतलब उनका health बहुत अच्छी तरीके से होना चाहिए, तो बैलेंस डाइट में क्या क्या आता है? मैंने आपको रिक्वायरमेंट ऑफ विटामिन मिनरल सब बता दिया है। अब बैलेंस डाइट में क्या क्या आता है? Fruits and vegetables. सबसे पहले आप देखो आप कितना खाते हो। जो मैं आपको बता रही हूँ ना, उससे पहले आपको खुद को देखना है आप कितना खाते हो, बाद में बच्चों को बोलना है ना। सबसे पहले आपको देखना है आप क्या कर रहे हो, बाद में बच्चों को बोलना है। Fruits and vegetables, whole grains में आप क्या क्या लेते हो? डायटरी प्रोडक्ट मध्ये तुमच्याकडे काय काय असतं घरात? बेकरी प्रोडक्ट त्याच्यामध्ये येतं, बटर, पनीर, चीज, मेयोनीज, भरपूर खारीचे प्रोडक्ट असतात. कदाचित मला ते नाव येणार नाही कारण आम्ही कधीच खात नाही त्या गोष्टी. नाही, मला त्याचे नाव सांगता नाही येणार. खारी भेटते ना, त्या खारीच्याच वेगवेगळे टाइप्स असतात. तर मग तुम्ही हे किती देताय हे पण चेक केलं पाहिजे. प्रोटीन इंटेक मध्ये तुम्ही जे खाताय घरामध्ये रेग्युलर, डाळी आहेत, व्हेज आहे, नॉन व्हेज आहे, तुम्ही ही खात असाल तर त्यातलं किती पर्सेंटेज किती द्यायला पाहिजे मुलांना हे सुद्धा तुम्ही बघा. जर तुम्ही नॉन व्हेज खात असाल तर. आणि जर तुम्ही व्हेज इंटेकर्स असाल तर तुम्ही रोज जी डाळ बनवताय त्याचं प्लेन वॉटर जरी मुलांना प्यायला दिलं तरी त्यांची रिक्वायरमेंट खूप चांगल्या प्रकारे पूर्ण होते. हम जो दाल घर में बनाते हैं, म्हणजे तुरीची डाळ असेल, मुगाची असेल, जी डाळ तुम्ही घरात रेग्युलर बनवता, मिक्स डाळीचं वरण तुम्ही करत असाल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक केलं पाहिजे. ओके, आपको सबको ये चेक करना है कि आप क्या देते हो. अगर आप नॉनवेज इंटेकर्स हो तो आप खुद देख लो कितने परसेंटेज में उनको जाना चाहिए, क्योंकि मैं सजेस्ट ही नहीं करूंगी कि बच्चों को नॉनवेज दो, मैं सजेस्ट नहीं करूंगी, क्योंकि इतनी वैरायटीज है हमारी वेज में कि उसकी तरफ जाने की जरूरत ही नहीं. आप कितनी शुगर उनको देते हो और जंक फूड्स वो लेते हैं वो भी आपको देखना है. आप कितने जंक फूड लेते हो और कितने बच्चे खाते हैं ये भी आपको देखना है.
ओके, शुगर लेवल आप ऐसे कहते हो हमारे बच्चे शुगर नहीं खाते, गुड़ खाते हैं, तो उसमें भी 80% ऑफ शुगर मतलब रहती है. म्हणजे गुळामध्ये 80% साखर असते आणि 20% गुळ असतो. जर तुम्ही तुमच्याकडे स्वतःकडे जर गुळाचा काही स्पेसिफिक असेल natural source, one of the best, तरच तुम्ही देऊ शकता, नाहीतर नाही देऊ शकत. At the age of 10, 10 के आगे आप फॉर्मूला 1 दे सकते हैं. अगर आप लिख ले रहे हो आपके बच्चों के लिए, आपके मतलब रिलेटिव्स के बच्चों के लिए वगैरह, तो आपको ये सब फॉर्मूले लिख लेने. फॉर्मूला 2 उनकी रिक्वायरमेंट के हिसाब से देना है. एक टैबलेट हफ्ते में 2 सफिशिएंट हो जाती है. एक टैबलेट 2 टाइम्स, मतलब हाफ हाफ करके हफ्ते में वो कंप्लीट हो जाती है. क्योंकि मैंने देखा है मेरा बड़ा बेटा बहुत ज्यादा स्ट्रगल कर रहा था. म्हणजे जेव्हा त्याला दाढ येत होती तेव्हा त्याला त्रास झाला, पण जेव्हा माझी लहान मुलगी सेम त्याच एज मध्ये फॉर्म्युला 11 घेतेय, मी तिला फॉर्म्युला 2 आठवणीने रिमाइंड करून चार्ट मध्ये बघून प्रॉपर दिला, तेव्हा आम्हाला सुद्धा कळलं नाही की ती त्या त्या फेज मधनं ती बाहेर आली. ऑलरेडी तिला त्या दाढी आलेल्या आहेत, म्हणजे तो पेनच तिला झाला नाही, तेव्हा तिला ते जाणवलं नाही की आपल्याला तो त्रास होतो. मुलं खूप जास्त आजारी पडतात, डोकं गरम होणं, डिहायड्रेशन होणं, ताप येणं, तोंडाचा खूप घाण वास येणं, ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी त्या दरम्यान होत असतात. पण मुलाला त्रास झाला पण मुलीला झाला नाही सेम एज. और उसकी health बहुत ज्यादा डैमेज थी मेरे बड़े बेटे की, जब ये फॉर्मूलाज वो नहीं लेता था. लेकिन जैसे ही हमने देना स्टार्ट कर दिया, विद इन 6 मंथ वो बहुत अच्छी तरीके से इम्प्रूव हुआ. जो भी उसको डिसीज थे वो खत्म, उसको अब कोई भी प्रॉब्लम नहीं है. हम बहुत अच्छी तरीके से अगर खुद की health इंप्रूव कर सकते हैं तो formula 2 at the age of 8 to 10 बच्चों को हाफ दे सकते हो आप, हफ्ते में एक टैबलेट आधी आधी करके. और कैल्शियम रिक्वायरमेंट होती है. और मेरी जो बेटी है, छोटी बेटी, वो गिर गई थी, तो उसका शोल्डर जो रहता है ना बोन, वो ब्रेक हुआ था. तो यहाँ पे प्लास्टर नहीं कर सकते, डॉक्टर ने हमें बताया, लेकिन उन्होंने एक ऐसी पट्टी यहाँ पे लगा के दी थी. लेकिन वो हमारे फॉर्मूलाज रेगुलर लेती थी और वो उस फॉर्मूलाज की वजह से जो भी साइड इफेक्ट थे, अगर शोल्डर बोन आपका ब्रेक हुआ है तो शायद वो मतलब डीलोकेट हो जाता है, उसका डायरेक्शन चेंज होता है, लेकिन अब वो दिखता नहीं है. मतलब ये जहाँ पे भी ब्रेक था वो सब हमारी फॉर्मूलाज की वजह से वो रिक्वायरमेंट कंप्लीट हो चुकी है और वो बहुत अच्छी तरीके से उसकी health है आज. तो आपको क्या क्या फॉर्मूलेज देने हैं, आपको देखना है formula 11, formula 2, formula 9, और फॉर्मूला 15 आप दे सकते हो बच्चों को। आपको ऐसे लगता है कि बहुत ज्यादा डिस्टर्ब है उनका स्टमक, उनकी रिक्वायरमेंट ऑफ जो भी प्रोबायोटिक्स है वो कंप्लीट नहीं होती है, जिस मात्रा में हम दही वगैरह खाते हैं उस मात्रा में बच्चे नहीं खाते, तो आपको ये चेक करना है कि आप बच्चों को प्रोबायोटिक्स देते हो क्या। मीनिंग ऑफ प्रोबायोटिक क्या होता है? बहुत अच्छे तरीके से अगर आप अपने बच्चों को प्रोबायोटिक्स देते हो तो एक ही सैशे में मोर देन 1 मिलियन वो चले जाते हैं बॉडी में, और हमारी स्टमक की जो health है वो बहुत अच्छी रहती है।
गोळी तीन टाइम घ्यायची आहे.
फॉर्मूला 17 मेरे बच्चे रेगुलर जो लेते हैं फॉर्मूला वो 17 है, लेकिन मैं हफ्ते में 2 टैबलेट्स हाफ हाफ देती हूँ। जो मेरी रिक्वायरमेंट है उससे आधा उनको देती हूँ। अगर आपके बच्चे चाय पीते हैं तो उससे अच्छा है फॉर्मूला 21 वो ले सकते हैं। टी रिप्लेस करनी है आपको तो आप किसके साथ करोगे? फॉर्मूला 21 के साथ। और ये बहुत अच्छे फॉर्मूलाज है हमारे बच्चों के लिए। और सबसे एक इम्पोर्टेंट फॉर्मूला, फॉर्मूला 23 जो मैंने मेरे बेटे को रिकवरी के वक्त दिया था, जो उसको डिसीज था वो डिसीज से रिकवर होने के लिए मैंने फॉर्मूला उसको दिया था, फॉर्मूला 23।
दुपारी जेवण केलं होतं गोळ्या.
और उसकी health इमीडिएट एक महीने में 15 दिन में इतनी इम्प्रूव नहीं हुई, उसकी health इंप्रूव होने के लिए हमें वक्त लगा। अगर आप मुझे आज बताओगे कि मैडम आपने आज ये सब किया था और मैंने ये सब फॉर्मूला लिए बच्चों को देना स्टार्ट कर दिए और 15 दिन हुए देखिए, तो क्या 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 चेंजेस होने चाहिए? कुछ चेंजेस नहीं होंगे, क्योंकि रिक्वायरमेंट कंप्लीट होने के लिए ही 3 महीने लगते। तो सबसे पहले आप समझ लो, अगर आप पेरेंट हो ना तो सबसे पहले आप ये समझ लो कि आपको क्या लगता है आपके बच्चों की जरूरत है, उतना ही हमें उनको देना है, ना कि उससे ज्यादा देना। तो शायद मैंने आज जो भी आपको दिया वो आपकी तरफ है, आपके पास वो परसेंटेज है, उसकी रिक्वायरमेंट है, सब चीजें हैं। तो मैंने मेरी तरफ से चिल्ड्रंस health के बारे में जो भी आपको इम्पोर्टेंट चीजें हैं वो मैंने बताई। अगर हमने आगे कुछ चिल्ड्रंस की health के रिलेटेड सीरीज अगर प्लान की तो उसमें शायद बहुत ज्यादा डिटेल में मैं आपको बता पाऊंगी। So thank you so much each one of you, आप सबने इतनी अच्छी फॉर्मूला 23 हाफ देना है आपको, फॉर्मूला 11। अब हम क्वेश्चन आंसर लेंगे रजनी मैम, उसमें आप पूछ सकते हो। Thank you so much.
Recording stopped.
Yes, अगर आपको मैंने दिए हुए कुछ फॉर्मूलाज की रिपीट चाहिए, कुछ इन्फॉर्मेशन आपको रिपीट चाहिए तो अभी आप चैट बॉक्स में डाल सकते हो। हमारे पास अगले 10 मिनट्स है, 10 मिनट्स के बाद सेशन खत्म हो जाएगा। सो आपको अगर कुछ क्वेश्चन है तो अभी पूछने हैं, और मैं आप सबको रिक्वेस्ट करूंगी कि बिहाफ ऑफ समवन म्हणजे त्याच्यावरचा मी प्रश्न नाही विचारायचा।
कारण जर त्याच्यावरच तुम्ही प्रश्न विचारला तर कदाचित त्याचे 4 पॉईंट तुम्ही सोडून द्याल, एकच पॉईंट सांगा. मग त्यामुळे तुम्ही तुमचा हँड रेज करा, तुम्ही विचारा. इथे कोणी कोणाला रागवत नाही, ओरडत नाही, काय कोणी काहीच करत नाही. तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला उत्तर सांगू. तुम्हाला काय अडचणी असेल तुम्ही विचारा, पण दिलेल्या वेळेत विचारा. वेळ होऊन गेल्यानंतर कोणालाही चान्स देता येणार नाही. Okay?
Yes, thank you so much madam. खूप अमेझिंग अशी युजफुल अशी इन्फॉर्मेशन तुम्ही आम्हाला दिलेली आहे. खूप साऱ्या लोकांनी ही इन्फॉर्मेशन नोट सुद्धा करून घेतली आहे. बघत होतो आम्ही स्क्रीनवरती, बऱ्याच जणांनी इन्फॉर्मेशन नोट करून घेतली आणि अगदी लक्षपूर्वक ऐकलेली आहे. फारच युजफुल अशी इन्फॉर्मेशन तुम्ही चिल्ड्रन्स बद्दल आम्हाला दिलेली आहे की त्यांची कॅलरीज किती असायला पाहिजे, त्यांच्या डेली फिजिकल ऍक्टिव्हिटीज कशा असाव्यात, त्यांची झोप आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या पॅरेंट्सचं चिल्ड्रन सोबतचं बॉन्डिंग किती महत्वाचं आहे हे सुद्धा तुम्ही त्यामध्ये सांगितलं आणि फॉर्म्युलाज बद्दल पण आम्हाला माहिती दिली. खूप छान. आणि ह्या सगळ्या गोष्टी बेसिकली आपण आज बघतो फ्रेंड्स की चिल्ड्रन्स बद्दल जे मॅडमनी त्यांच्या मुलाचा रिझल्ट शेअर केला की चाइल्ड अस्थमा त्याला होता, फक्त तेच नाही तर आताच्या जनरेशन मधले जे चाइल्ड आहेत त्यांच्यामध्ये चाइल्ड ओबेसिटीचं प्रमाण आपल्याला बघायला मिळतं, चाइल्ड डायबिटीजचं प्रमाण आपल्याला बघायला मिळतंय आणि सोबत इम्युनिटी फार कमी आहे. त्यामुळे महिलांमध्ये जे मुली आहेत बेसिकली त्यांच्यामध्ये पीसीओडी किंवा अर्ली मॅच्युअर वगैरे जे होत आहेत ते सुद्धा फार लवकर व्हायला लागलेलं आहे. आणि हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत हे न्यूट्रिशनमुळे होत आहेत. तर ह्याच्याशी रिलेटेड जर कुणाला काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच तुम्ही विचारू शकता. चिंतामणी सरांचा हँड रेज आहे, आपण त्यांच्याशी बोलूया.
Hello, good morning madam.
Good morning sir, बोला.
Hello. हा, मला गौरी देशपांडे मॅडमला असं विचारायचं आहे की किंवा तुम्हाला सुद्धा, माझी नात आहे 5 वर्षाची आणि तिला मी डायनोशेक देतोय डेली, परंतु तिचे दात थोडेसे 2-3 वर्षापूर्वी पडले पुढचे दात चॉकलेट खाऊन खाऊन. तिच्या आई वडिलांनी काही लक्ष दिलं नाही व्यवस्थित, तर ते दात पडले तिचे 4-5 दात पडलेत वरचे दात समोरचे. तर तिला फॉर्म्युला नंबर 2 किंवा काही कॅल्शियम किंवा काही देऊ शकतो का थोडं थोडं असं किंवा?
आता सध्या तुम्ही तिच्या फक्त फॉर्म्युला 11 वरती फोकस करा. जी 7 वर्षाच्या आसपास जेव्हा ती जाईल तेव्हा तुम्ही तिला फॉर्म्युला जो आहे आपला रिलेटेड विथ 9 फॉर्म्युला तो तुम्ही अर्धा देऊ शकता. ते सुद्धा आठवड्यातनं एक कॅप्सूल तुम्हाला अर्धी अर्धी द्यायची. जेव्हा तुम्ही मुलांना फॉर्म्युलाज देता तेव्हा फोकसफुली लक्ष देऊन देणं गरजेचं असतं. आणि तुम्ही त्यांच्या समोर जेव्हा देताय तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी महत्वाची चेक करायची की त्यांचा कॅप्सूल बॉक्स वेगळाच असावा. म्हणजे मी माझ्या मुलांना देते त्यामुळे माझा कॅप्सूल बॉक्स वेगळा, मुलांचा वेगळा आणि अर्धी अर्धीच करून ठेवलेली असते कॅप्सूल. त्यामुळे जेव्हा तुम्ही द्याल अजून 2 वर्ष वाट पहा, कारण की तिचं जर एवढे जेव्हा प्रॉब्लेम झालेत, दात वगैरे पडलेले आहेत इतक्या जास्त प्रमाणात, तर तुम्हाला हे पण चेक करायचंय. तिची पूर्ण health रिकव्हरी छान प्रकारे होऊ द्या, तिची भूक व्यवस्थित वाढू द्या आणि तिच्या ग्रोथ टायमिंग मध्ये तुम्ही हे द्या. ओके, फॉर्म्युला 9 तुम्ही अर्धा अर्धा देऊ शकता 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढे.
उद्या काल
बोल.
Thank you, thank you.
काय लाल चकली खालून दिलते, त्याच्यातला काटा
सध्या काहीच देऊ नको ना?
आता तुम्ही फॉर्म्युला 11 प्रॉपर द्या.
कसला परत तर निघू लागलाय आता.
तो जरी तुम्ही दिवसातनं 2 किंवा 3 वेळेस दिला तरी तुम्हाला येत्या 2 महिन्यामध्येच रिझल्ट दिसेल.
तब्येत चालू. तो काटा मदत केला.
आहे दादा खिशात.
Formula 11. Okay.
असलं बघते.
Okay okay madam, thank you. हो.
हा, नमस्ते सर, बोला.
हा, नमस्ते मॅडम.
सर बोला.
एक आमच्या रिलेटिव्ह आहे मुलगा, तो 12 वर्षाचा मुलगा आहे. तो शारीरिकदृष्ट्या तो खूप स्ट्रॉंग आहे, पण मेंटली टोटली रिटायर्ड आहे तो मेंटली. अशा याला आपण काय सुचवायला पाहिजे मॅडम अशा मुलाला?
जर त्याची काही मेडिकल कंडिशन्स किंवा आता मेडिकल ट्रीटमेंट चालू असेल तर ती चालू राहू देणं सगळ्यात महत्वाचं आहे. जर तो फिजिकली खूप चांगला आहे तर तुम्हाला त्याला फॉर्म्युला 17 तुम्ही सजेस्ट करू शकता.
हा. हा. अच्छा, तो 17 किती घ्यायचा पण तो?
रेग्युलर त्याच्यावरती जेवढा इंटेक दिला आहे तेवढा घ्यायचा आपल्याला. मला वाटतं 2 कॅप्सूल्स आहेत पर डे, सकाळ संध्याकाळ.
हा, दोन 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 टाइम आहे तो.
येस, तुम्ही त्याला एक द्यायची आहे सध्या.
हा हा, अच्छा, thank you madam.
हे सगळं मुलांना जाणार आहे आणि जशी जशी रिक्वायरमेंट वाढत जाते तसं तसं फूड तर आपलं चेंज होत नाही. पोळी, भाजी, वरण, भात, चटण्या ह्याच फूड राहतात. बाकी रिक्वायरमेंट तुम्हाला देणं गरजेचंच आहे. त्यामुळे नंतर तुम्ही एक एक फॉर्म्युला त्यामध्ये ऍड करू शकता. अजून कोणते प्रश्न आहे? सेम.
येस, अजून कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता फ्रेंड्स. प्रज्ञा मॅडमशी आपण बोलूयात.
Yes madam.
Hello. हा, good morning sir. Good morning madam.
good morning madam, बोला.
माझी नात आहे, ती 15 वर्षाची आहे. तिला भूक लागत नाही, जेवण करत नाही ती बरोबर, आणि तिचा पिरियडचा पण प्रॉब्लेम आहे, ती रेग्युलर येत नाही, चहा जास्त पिते. तर तिला आपल्याला काय देता येईल?
सगळ्यात पहिले तुम्हाला तिचा चहा रिप्लेस करायचा आहे. जर ती 15 वर्षाची असेल तर तिला हेल्दी ऍक्टिव्हिटी मध्ये ऍड करायचे. कमीत कमी आपण तो चहा तिला द्यायचा आहे.
ती खूप वीक आहे.
फॉर्म्युला
हा, ती खूप वीक आहे आणि चेहरा नुसता म्हणजे पेल आहे, असा तेज नाही चेहऱ्यावर.
हो, तुम्ही तिला फॉर्म्युला 23 सकाळी देऊ शकता.
हा,
23 द्यायचं, वॉटर
आणि वुमन चॉईस नाही देता येणार ना, ती लहान आहे.
पण देता येईल मॅडम तिला, काहीच हरकत नाही.
ओके, चालेल, thank you.
Thank you.
Hina मॅडमचा हँड रेज आहे, पण मॅडम तुम्ही तुमचा व्हिडिओ ऑन केलात तर तुम्हाला बोलता येईल. येस, अनम्यूटची रिक्वेस्ट आली मॅडम तुम्हाला.
तुम्हाला अनम्यूट करावं लागेल मॅडम. आम्ही हा येस, बोला आता.
Good morning madam. ठीक आहे, चालेल. Thank you.
Thank you. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही फिडिंग मध्ये राहत तर तुम्ही स्वतःची खूप छान काळजी घ्या. जेवढी स्वतःची घ्याल तेवढ्या चांगल्या पद्धतीने तुमच्या मुलापर्यंत ते पोहोचणारच आहे किंवा तुमच्या बाळापर्यंत ते पोहोचणार. ओके, अजून सेम टॉपिक रिपीट होणार आहे, त्यामुळे दुपारी तुम्ही हे जॉईन करू शकता.
येस, एक्झॅक्टली जे मॅडम तुम्हाला म्हटलं हिना मॅडम की तुम्ही फिडिंग मदर आहात, तसंच ज्या प्रेग्नंट वुमन आहेत त्यांनी जर आपला बेसिक ब्रेकफास्ट फॉर्म्युला 2 जर कंटिन्यू घेतला, आपले जे सगळे फॉर्म्युले आहेत, फक्त फॉर्म्युला 21 आणि फॉर्म्युला 14 सोडून प्रेग्नंट वुमन बाकीचे आपले सगळे फॉर्म्युले घेऊ शकतात. जर का त्यांनी ते व्यवस्थित घेतलं तर त्यांच्या बेबीजना पुढे पूर्ण न्यूट्रिशन मिळाल्यामुळे त्यांना पुढे प्रॉब्लेम येत नाही. तर मी सगळ्या ज्या प्रेग्नंट लेडीज आहेत बेसिकली त्यांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही आपला बेसिक ब्रेकफास्ट कंटिन्यू घ्या पूर्ण 9 महिने प्रेग्नन्सीमध्ये. ठीक आहे, thank you. यानंतर एका नंबरनी मॅडम जॉईन आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
मॅडम, तुम्ही एका ठिकाणी बसा. येस, बोलू शकता.
मॅडम, तुम्हाला
हॅलो.
हा बोला मॅडम.
हो, मी स्वाती निर्मळ बोलते. हॅलो.
हा बोला मॅडम, येतोय आवाज.
बोला बोला, आवाज येतो, बोला.
हो, good morning madam.
Good morning, बोला.
मॅडम बोला.
हो, माझा 14 वर्ष 14 महिन्याचा मुलगा आहे. खूप रडतो तो, खात पण नाही, पीत पण नाही, काहीच नाही. असं म्हणजे खूप खूप चिडचिडपणा करतो जास्त.
मॅडम, तुम्हाला त्याला फॉर्म्युला 11 द्यायचा आहे, हाफ हाफ स्पून. त्याची ग्रोथ होणं स्टार्ट होईल, त्याला भूक पण लागेल व्यवस्थित.
हो.
म्यूट झालाय मॅडम.
मॅडम, तुम्हाला अनम्यूट केलेलं आहे. हा, येस, बोलू.
हो, येतोय आवाज.
येस, बोला.
म्हणजे तो झोपत पण नाही, काहीच नाही. म्हणजे त्याला दिवसा पण झोप नाही, रात्री पण झोप नाही, काहीच नाही.
त्याला फॉर्म्युला 11 द्या मॅडम, हाफ हाफ स्पून. आणि तुम्ही स्वतः ब्रेकफास्ट घेणं स्टार्ट करा.
हो.
जर तुम्ही फिडिंग करत असाल तर तुमच्या फिडिंगकडे पण प्रॉपर लक्ष द्या. त्याची हळूहळू ग्रोथ होणं स्टार्ट होईल. फार फार तर 2 ते 2.5 महिने लागतील, पण त्यांची health खूप छान इम्प्रूव्ह होईल बाळाची.
हो.
चालेल,
हो, चालतंय मॅम.
Thank you. अजून कोणाला काही प्रश्न आहेत, काही विचारायचं आहे? आणि करेक्ट फॉर्म्युलाज द्या. जे फक्त टीव्हीवर दाखवतात ना ते सगळं खरं आहे असं नसतं. कदाचित ते तुम्हाला भ्रमित करण्यासाठी बनवलेलं असतं. कारण स्क्रीनवर काय दिसतंय आणि बॅक स्क्रीन काय आहे ह्या खूप खूप वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणून कदाचित टीव्हीला इडियट बॉक्स म्हणतात. त्यामुळे हे दाखवण्यापेक्षा जे आम्ही देऊन आमच्या मुलांचा रिझल्ट क्रिएट केलाय, त्यांची health चांगली आहे, ते फॉर्म्युला जर तुम्ही तुमच्या मुलांना दिले तर नक्कीच सगळ्यांची health खूप चांगली होणार आहे. So thank you so much each one of you.
येस मॅडम, तुम्ही कंटिन्यू करू शकता आपलं session.
Yes, thank you so much. अजून जर कुणाला काही क्वेश्चन्स विचार असतील तर तुम्ही विचारू शकता. मॅडम अजूनही तुम्हाला एक 5 मिनिटं वेळ द्यायला रेडी आहेत. जर आणखी काही चिल्ड्रनशी रिलेटेड क्वेश्चन्स असतील तुमचे तर नक्कीच विचारू शकता. Yes, thank you so much madam. खूप अमेझिंग अशी इन्फॉर्मेशन आज तुम्ही शेअर केलेली आहे. चिल्ड्रनची कशी केअर घ्यायची आहे ते तुम्ही आम्हाला खूप छान पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. नक्कीच सगळे त्यावरती इम्प्लिमेंट करतील असं मला नक्कीच वाटतंय, कारण सगळ्यांनी फार सिरियसली अगदी छानपणे ऐकून घेतलेलं आहे. तुम्हाला रिप्लाय सुद्धा खूप छान आलेले आहेत. आज संध्याकाळी सेम हे सेशन रिपीट होणार आहे, त्यामुळे ज्यांना कुणा असेल त्यांना तुम्ही परत एकदा इन्व्हाइट करू शकता इव्हिनिंगच्या सेशनला. आणि दिवसभर मस्त राहा, खुश राहा. आपले बेसिक ब्रेकफास्ट जो आहे तो 2 वेळेला घ्या. बीपीसीचा जो तुमचा रुटीन आहे तो अगदी व्यवस्थित फॉलो करा. आणि जर कोणाला काही क्वेश्चन्स नसतील तर आपण सेशन एंड करू शकतो.
एंड करा, एंड करून टाक.
Yes, thank you, thank you madam, thank you.
हे सगळं.